नमस्कार मित्रांनो, माढा लोकसभा मतदारसंघातून कमळ हद्दपार होणार. तुम्ही म्हणाल आत्ताच तर लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकामध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून कमळ हद्दपार अगोदरच झालेले आहे आणि आता नव्यानं कसं माढा लोकसभा मतदारसंघातून कमळ हद्दपार होणार? तर मित्रांनो, माझा मुद्दा हा आहे की माढा लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघातून कमळ हद्दपार होणार, कारण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहाही विधानसभा मतदारसंघात कमळाचे उमेदवार विजयी होणार नाहीत. त्याची कारणं तुम्हाला मी विधानसभा निहाय त्या ठिकाणी सांगणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर लक्षात येईल की माढा लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या सहाही मतदारसंघामध्ये कमळ कोमजलेलं दिसेल किंवा कमळ हद्दपार झालेलं त्या ठिकाणी दिसेल. तर पहिला मतदारसंघ तुम्हाला सांगतो, सांगोला. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याचे विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू पाटील. काय झाडी काय डोंगर ठेव, यांची ओळख प्रत्येक वेळेस ती सांगावी लागते, कारण ती ओळख सांगितली नाही तर ती लक्षात येत नाहीत, कारण त्यांचं सांगोला मतदारसंघात काम शून्य आहे. तर ते महायुतीचे आमदार आहेत, शिंदे गटाचे शिवसेनेचे ते आमदार सांगोल्याचे सध्या आमदार आहेत. गेल्या वेळेस शेतकरी कामगार पक्षातील उमेदवारीवरून थोडा घोळ झाला आणि डॉक्टर अनिकेत देशमुख यांची उमेदवारी जाहीर व्हायला विलंब लागला आणि त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचं त्यामुळं नुकसान झालं, कारण गणपतराव आबांचे काही जुने सहकारी त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली होती गणपतराव आबांनी, परंतु शेकापच्या असंख्य कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी त्या उमेदवारीला विरोध केला आणि नंतर गणपतराव आबांनी ती उमेदवारी लोकांच्या आग्रहास्तव माघारी घेतली आणि आपले नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांना उमेदवारी दिली आणि अनिकेत देशमुख यांना अवधी कमी मिळाला आणि गणपतराव आबांचे काही सहकारी नाराज झाले आणि राष्ट्रवादीच्या एका फुटीर नेत्यानं म्हणजेच त्या ठिकाणी सांगोल्याचे माजी आमदार जे की अजित पवार गटाचं सध्या काम करत आहेत ते दीपक आबा साळुंके, तर त्यांनीसुद्धा मित्रपक्षाचं काम न करता त्या ठिकाणी शेकापचं काम न करता शहाजी बापू पाटील यांना मदत केली आणि शहाजी बापू पाटील हे दुसऱ्यांदा काटावर पास झाले. म्हणजे पाच सहाशे मताच्या फरकाने फक्त ते जिंकले. पाठीमागे एकदा ते गणपतराव आबांचा पराभव करून एकशे ब्याण्णव मतांनी वगैरे काहीतरी जिंकले होते आणि गेल्या वेळेस ते सर्वसाधारणपणे सहाशे का साडेसहाशे मतांनी जिंकले. तर यावेळेस मात्र परिस्थिती वेगळी आहे. शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी विधानसभेची तयारी पूर्णपणे केलेली आहे. गेली पाच वर्षे ते मतदारांच्या संपर्कात आहेत. शेतकऱ्यांचे मेळावे असतील, लोकांचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे मतदारांच्या भेटीगाठी असतील, गणपतराव आबांचं काम ते लोकांपर्यंत घेऊन जात आहेत आणि यामुळं यावेळेस शहाजी बापू पाटील यांचा एकशे एक टक्के नव्हे तर एक हजार टक्के पराभव निश्चित आहे. कारण त्या ठिकाणी दीपक आबा साळुंके सुद्धा विधानसभेला इच्छुक आहेत आणि शहाजी बापू पाटील यांनी गेली पाच वर्ष पक्षांतर केल्यामुळं, शिंदे गटात अचानक प्रवेश केल्यामुळं निष्ठावंत शिवसैनिक हे त्यांच्यावर नाराज आहेत आणि ते मूळ शहाजी बापू पाटील हे काँग्रेसचे होते, परंतु त्यांनी गेल्या वेळेस शिवसेनेत प्रवेश मिळवून ऐनवेळी तिकीट मिळवलं आणि त्या ठिकाणी निवडणूक लढवली आणि काटावर शेकापमधील मतभेदामुळं ते विजयी झाले. पण यावेळची परिस्थिती तशी नाही. यावेळेस शहाजीबापू पाटील यांचा पराभव निश्चित आहे. आता दुसरा मतदारसंघ आहे तो करमाळा. करमाळा मतदारसंघात सध्या अजित पवार गटाचे संजय मामा शिंदे हे आमदार आहेत आणि संजय मामा शिंदे यांच्या कारखान्याची परिस्थिती त्यांच्या बंधूंच्या कारखान्यापेक्षा वेगळी आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे तिथले लोक सांगतात की संजय मामा शिंदे हे त्या ठिकाणी बबनदादांच्या कारखान्यापेक्षा दोनशे तीनशे रुपये दर कमी देतात किंवा अजून वेगवेगळी चर्चा त्यांच्या संदर्भानं होत असती. गेल्या वेळेस ते राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आले आणि ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतला, ते दोन चोवीस तासाचा शपथविधी अजित पवारांबरोबर, त्यावेळेस ते बहुमत चाचणीच्या वेळेस भाजपच्या पाठीमागे जाऊन बसले होते आणि हे सग ह्या सगळ्या गोष्टी मतदारांनी पाहिलेल्या आहेत. आणि यावेळेसची परिस्थिती अशी आहे की करमाळा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार, लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना जवळजवळ एक्केचाळीस हजाराचं मताधिक्य मिळालेलं आहे. आणि या मताधिक्यामध्ये मोहिते पाटलांचा गट, त्याचप्रमाणे नारायण आबा पाटील यांचा गट आणि पवार साहेबांना मानणारे लोक ह्या आणि त्या ठिकाणी मोहिते पाटलांचं काम करणाऱ्या सविताराजे भोसले या सर्वांची ताकद एकत्र झालेली आहे. आणि पवार साहेबांना असलेली सहानुभूती, उद्धव ठाकरे साहेबांना असलेली सहानुभूती आणि शेतकऱ्यांचा रोष, भारतीय जनता पक्षानं शेतकरी विरुद्ध लाभ राबवलेली धोरणं या सर्वांचा परिणाम म्हणून यावेळेस करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाबद्दल नाराजी आहे. आणि याचा फटका भारतीय जनता पक्षाबरोबर अजित पवार गटाची युती आहे, त्याचा फटका निश्चितपणे संजय शिंदे यांना बसणार आणि संजय शिंदे सुद्धा यावेळेस मोठ्या मताधिक्यानं पराभूत होणार, कारण विधानसभेची निवडणूक त्या ठिकाणी चौरंगी होण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी नारायणआबा पाटील हे निवडणूक मैदानात असतील, रश्मी बागल सुद्धा निवडणूक मैदानात असतील आणि संजय शिंदे हे सुद्धा मैदानात असतील आणि चौथे उमेदवार शिवाजी सावंत कदाचित निवडणुकीच्या मैदानात उतरतील. अशा पद्धतीने त्या ठिकाणी चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे आणि यामध्ये सगळ्या उमेदवारांचा पराभव होऊन नारायणआबा पाटील यांच्या विजयाची जास्तीत जास्त शक्यता आहे, कारण त्यांच्या पाठीशी पवार साहेबांचा गट, ठाकरे गट आणि सगळ्यात मोहित सगळ्यात मोठी ताकद म्हणजे मोहिते पाटलांची करमाळा मतदारसंघात असलेली ताकद, या सगळ्या जमेच्या गोष्टी असल्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याही ठिकाणी कमळ दिसणार नाही. आता तिसरा मतदारसंघ माढा विधानसभा मतदारसंघ. आता या मतदारसंघाची तर तुम्ही परिस्थिती बघितलेलीच आहे की जवळजवळ एक्कावन्न हजाराचं मताधिक्य धैर्यशील मोहिते पाटील यांना या माढा विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं आहे आणि यामुळं बबनदादा शिंदे यांची सीट धोक्यात आलेली आहे. बबनदादा शिंदे यांनी किती जरी भारतीय जनता पक्षाबरोबर अजित पवारांबरोबर जाण्याचा प्रयत्न केला असला तरी तो तिथल्या स्थानिक लोकांना आवडलेला नाही. कारण भारतीय जनता पक्षानं मराठा समाजाला आरक्षणावरून वारंवार फसवलं आणि त्या ठिकाणी आंतरवली सराटीत उपोषणाला बसलेल्या निष्पाप माता भगिनींच्यावर, लहान मुलांवर जो लाठीचार्ज केला याचा खूप मोठा परिणाम माढा विधानसभा मतदारसंघात झालेला आहे. आणि यामुळं भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसल्यामुळं बबनदादा शिंदे यांच्यावर सुद्धा तिथल्या लोकांचा प्रचंड रोष आहे आणि या रोषाचं रूपांतर विधानसभा विधानसभेला निश्चित होण्याची शक्यता आहे. कारण अकलूजमधील जवळजवळ चौदा गावांचा समावेश माढा विधानसभा मतदारसंघात आहे, तर पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावांचा समावेश माढा विधानसभा मतदारसंघात आहे. म्हणजे बबनदादांना मानणारी निम्मीच गावं माढा विधानसभा मतदारसंघात आहेत आणि मोहिते पाटलांना मानणारी बहु बरीच गावं या माढा विधानसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येतात. कारण पंढरपूर तालुक्यातून सुद्धा मोहिते पाटलांना या लोकसभा निवडणुकीत प्रचंड यश मिळालं आहे आणि मताधिक्य मिळालेलं आहे. आणि माळशिरस तर मोहिते पाटलांचा हा हक्काचा मतदारसंघ, त्या जोडलेल्या गावातून सुद्धा मोहिते पाटलांना प्रचंड लीड त्या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळं बबनदादा शिंदे यांची सीटसुद्धा त्या ठिकाणी धोक्यात आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता चौथा मतदारसंघ आहे माळशिरस. माळशिरस मतदारसंघानं यावेळेस लोकसभेला जो निकाल घेतला तो सबंध महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. जे राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून गेली तीस वर्षे एकमेकांच्या विरोधात काम करत होते ते मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर हे एकत्र आले आणि जवळजवळ एक लाख तीस हजाराच्या आसपास मतं ही मोहिते पाटलांना मिळाली आणि मोहिते पाटील विरोधकांना फक्त त्रेसष्ट ते चौसष्ट हजार मतं मिळाली. आणि यावरून लक्षात येतं की या ठिकाणी मोहिते पाटलांची ताकद किती मोठी आहे आणि या ताकदीच्या जोरावर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आत्ता सध्या भारतीय जनता पक्षाचे राम सातपुते आमदार आहेत, ते त्यांना जी आमदारकी मिळाली ही केवळ आणि केवळ आणि केवळ विजयदादांच्या कृपेमुळं, मोहिते पाटील परिवाराच्या कृपेमुळं, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा शून्य टक्के वाटा होता. राम राम सातपुते यांना देवेंद्र फडणवीस यांनी माळशिरस मतदारसंघावर लादलं. त्या ठिकाणी त्यांची उमेदवारी या ठिकाणी लादली आणि मोहिते पाटलांना ते पक्षात नवीन असल्यामुळं त्यांचं काम करणं भाग पडलं. मतदारसंघात त्यांची कोणती ओळख नव्हती, त्यांचं कोणतं काम नव्हतं. त्याचप्रमाणे मतदारसंघात त्या पद्धतीनं त्यांनी मोहिते पाटलांवर आरोप केले आणि नाराजी ओढवून घेतली. यामुळं त्यांच्याबद्दल एक निगेटिव्ह वातावरण तयार झालं आणि या येणाऱ्या विधानसभेमध्ये पवार साहेबांना मानणारा माळशिरस तालुक्यातील मतदार आणि मोहिते पाटलांची असलेली प्रचंड ताकद आणि उत्तमराव जानकर यांची ताकद या तिन्ही गोष्टीमुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये जर भारतीय जनता पक्षाचे राम सातपुते हे उमेदवार असतील तर आत्ताच सांगून ठेवतो, कमीत कमी त्यांचा पन्नास हजार मतांनी पराभव होणार. त्यापेक्षा जास्तच मतांनी पराभव होईल, परंतु कमीत कमी पन्नास हजार मतांनी पराभव होणार. त्यांनी कितीही विकासाचे दावे केले असले तरी जनतेला विकास म्हणजे काय ते कळत असतं. कुठं एखाद्या गावात सभामंडप दिला, एखाद्या गावात त्या ठिकाणी चार रस्त्याला निधी दिला आणि कुठं हायमास्ट दिवे बसवले म्हणजे संपूर्ण मतदारसंघाचा कायापालट होत नसतो, विकास होत नसतो. रस्ते, वीज, पाणी हे आमदारांचे कर्तव्य आहेत आणि कुठं कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी एखाद्या मतदारसंघात निधी दिला म्हणजे लोकांची कामं केली असं तर होत नाही. तर लोकां विकास म्हणजे काय, तर लोकांच्या हाताला रोजगार देणं. विकास म्हणजे लोकांचे रोजगाराचा प्रश्न सोडवणं. आणि मोहिते पाटलांनी शिक्षण संस्था असतील, त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, साखर कारखाने असतील, दूध संघ असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना रोजगार दिलेला आहे आणि त्या माध्यमातून आज असंख्य विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि शेतकऱ्यांना दूध संघाच्या माध्यमातून असेल, साखर कारखान्यांच्या माध्यमातून माध्यमातून असेल, असा त्या ठिकाणी फायदा होतो आहे आणि त्यामुळं लोक जोडलेले आहेत. मार्केट कमिटीच्या माध्यमातून जे गाळ्यांची उभारणी केलेली आहे त्यातूनसुद्धा हजारो तरुणांच्या हाताला काम मिळालेलं आहे. आणि राम सातपुते यांच्या बाबतीत बोलायचं तर मतदारसंघात थोडाफार निधी दिला आणि त्या ठिकाणी त्याची जाहिरात मात्र प्रचंड केली. या व्यतिरिक्त त्यांचं काम काही नाही आणि यामुळं येणाऱ्या विधानसभा मतदारसंघात या ठिकाणी माळशिरस तालुक्यात केवळ आणि केवळ मोहिते पाटलांच्या शब्दालाच मानणारा उमेदवार विजयी होऊ शकतो हे निश्चित आहे. मोहिते पाटलांच्या विरोधात आजपर्यंत या मतदारसंघात शामराव पाटील सोडले तर एकदाही उमेदवार विजयी झालेला नाही आणि त्या ठिकाणी किती लाटा आल्या आणि किती लाटा गेल्या, परंतु या मतदारसंघाला आजपर्यंत कोणीही हादरा देऊ शकलेला नाही. आत्तासुद्धा झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काही लोकांनी मग जेवणावळी घातल्या असतील, पैशाचा प्रचंड वापर केला असेल किंवा सगळ्या आयुधांचा वापर केला, दबावतंत्राचा वापर केला, काही कॉन्ट्रॅक्टर लॉबी हातात धरली, काही लोकांना कामं दिली, त्याच्या बदल्यात काम निवडणुकीचं काम करायला लावलं. परंतु या विधानसभा मतदारसंघात काही झालं तरी विरोधकांना आजपर्यंत साठ पासष्ट हजाराच्या पुढं मतदान घेता आलं नाही. गेल्या विधानसभेला जे उत्तमराव जानकर यांना जे मतदान मिळालेलं होतं त्या मतदानामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात असलेली प्रचंड नाराजी आणि सगळ्यात मोठा पवार साहेबांना असलेला एक पाठिंबा आणि उत्तमराव जानकर यांची राष्ट्रवादीच्या पवार साहेबांकडून असलेली उमेदवारी यामुळे त्यांना एक लाखाच्या आसपास मत मतं मिळाली होती आणि राम सातपुते यांना एक लाख तीन हजाराच्या आसपास मतं मिळालेली होती. परंतु तो विषय वेगळा होता, कारण उत्तमराव जानकर यांची उमेदवारी ही पवार साहेबांच्याकडून होती, म्हणून मोहिते पाटील विरोधकांना त्यावेळेस तेवढं मतदान झालं. अन्यथा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये माळशिरस तालुक्यातून मोहिते पाटील विरोधकांना एवढं मतदान झालं नाही. त्यांची मदत अगदी सुभाष अण्णा पाटील यांच्या काळात सुद्धा पासष्ट हजार मताच्या पुढं गेली नाही. हा माळशिरस तालुक्याचा इतिहास आहे. आता पुढचा पाचवा मतदारसंघ तुम्हाला सांगतो, फलटण. फलटण विधानसभा मतदारसंघ म्हणजे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये जरी लोकसभेला रणजित निंबाळकर यांना अठरा हजाराचं मताधिक्य मिळालेलं असलं तरीसुद्धा ते भूमिपुत्र म्हणून तिथल्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांना मतदान केलं आणि म्हणून त्या ठिकाणी कमळाला अठरा हजाराचं मत मताधिक्य मिळालं. परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये त्या मतदारसंघाचा आम्ही कानोसा घेतला तर सर्वसामान्य नागरिक हे तुतारीचीच भाषा बोलत आहेत आणि जो व्यक्ती, जो उमेदवार तुतारीचा असेल तोच उमेदवार निवडून येईल आणि त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेबसुद्धा तुतारी हातात घेण्याची दाट शक्यता आहे. आणि सध्याचे विद्यमान आमदार दीपक चव्हाण हे जरी अजित पवार गटाचे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे असले तरीसुद्धा यावेळेस दीपक चव्हाण यांच्या यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता फार कमी आहे. यावेळेस फलटण विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस निश्चितपणे भाकरी फिरवणार, आर कारण गेल्या तीन टर्मला लोकांनी दीपक चव्हाण यांना निवडून दिलेलं आहे आणि अँटी इन्कम्बन्सीचा फटका रामराजे निंबाळकर साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी दीपक चव्हाण यांच्यामुळं बसू शकतो. आणि त्या ठिकाणची परिस्थिती पाहता रामराजे निंबाळकर साहेबसुद्धा या येणाऱ्या विधानसभेला निश्चितपणे तुतारी हाती घेतील आणि विधानसभेला सामोरं जातील. आणि जर तुतारी रामराजेंनी हातात घेतली तर निश्चितपणे त्या ठिकाणी जो उमेदवार तुतारीचा असेल तो पन्नास हजाराच्या मताधिक्यानं विजय होईल, अशी त्या ठिकाणची सुद्धा परिस्थिती आहे. आणि सहावा मतदारसंघ म्हणजे माण खटावचा विधानसभा मतदारसंघ. आता या माण खटावच्या विधानसभा मतदारसंघात सध्या जी लोकसभा निवडणूक झाली त्या ठिकाणी कमळाला पंचवीस हजाराचं मताधिक्य मिळालं. आता त्या मताधिक्याची चर्चा आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या मताधिक्याची चर्चा ही सातत्यानं त्या ठिकाणी तुलनात्मक होत असते. गेल्या विधानसभेला स्वतः जयकुमार गोरे उमेदवार असताना त्यांना फक्त अडीच ते तीन हजार मतांनी विजय मिळाला आणि स्वतः आता ते उमेदवार नसताना सुद्धा त्या ठिकाणी भाजपला पंचवीस हजाराचं मताधिक्य मिळालं. तर त्या ठिकाणी जो पैशाचा प्रचंड वापर झाला आणि गावागावामध्ये ज्या पद्धतीनं जेवणावळी वाटल्या आणि ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी मोहिते पाटलांचं काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं तितकं ताकदीनं काम झालं नाही. आणि मोहिते पाटलांनी माढा लोकसभा मतदारसंघात जी निवडणूक झाली त्यामध्ये एक रुपयासुद्धा लोकांना वाटला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मोहिते पाटलांनी कुणाला जेवणावळीसुद्धा घातल्या नाहीत. केवळ पक्षाच्या आणि स्वतःच्या ताकदीवर मोहिते पाटलांनी कामाच्या जोरावर निवडणूक लढवली आणि त्या ठिकाणी यश संपादन केलं. आणि आता मात्र येणाऱ्या विधानसभेला माण-खटाव मतदारसंघात मोहिते पाटलांचं लक्ष शंभर टक्के असणार आहे. कारण माळशिरसमध्ये आता दोन्ही विरोधक एकत्र आल्यामुळं शंभर टक्के त्या ठिकाणी विजय मिळणार आहेच. आणि मग माण खटावमध्ये ज्या मोहिते पाटलांना गेल्या दोन निवडणुकामध्ये त्रास झालेला आहे, म्हणजे दोन हजार चौदाला सुद्धा विजयदादांना त्या ठिकाणी त्रास झाला आणि आत्ताच्या सुद्धा धैर्यशील भैयांच्या निवडणुकीत सुद्धा माण खटावमध्ये त्रास झाला. यामुळं मोहिते पाटील कुटुंब शंभर टक्के माण खटाव मतदारसंघात लक्ष घालणार आणि तिथल्या स्थानिक नेत्यामध्ये जे मतभेद आहेत किंवा जी मतमतांतर आहेत ते एकसंघपणे काम करत नाहीत, हे मतभेद मोहिते पाटील विशेषतः विजयदादा मिटवतील आणि धैर्यशील भैया त्या ठिकाणी लक्ष घालतील आणि गाव ना गाव सगळं पिंजून काढून त्या ठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम यावेळेस निश्चितपणे होणार. आणि यावेळेसची निवडणूक ही नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के एकास एक होणार आणि जयकुमार गोरे यांचा सुद्धा त्या ठिकाणी पराभव होणार. म्हणजे यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार तुम्हाला विजयी झाले तर आश्चर्य वाटणार नाही, कारण <coughs> येणाऱ्या विधानसभा मतदारसंघातली परिस्थिती तशीच आहे आणि त्या दृष्टीनंच लोकांचा कल असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. कारण प्रत्येक निवडणुकीतले मुद्दे जरी वेगळे असले तरी त्या ठिकाणी काम करणारे जे फॅक्टर असतात आणि त्या लोक त्या ठिकाणची लोकांची जी लोकभावना असते त्यानुसार त्या निवडणुकाची गणितं होत असतात. लोकसभेला मतदारसंघ खूप मोठा असल्यामुळं <coughs> मोहिते पाटलांना सुद्धा माण खटावमध्ये तितकं लक्ष घालता आलं नाही. जवळपास आठशे अडोतीस गावांमध्ये प्रचार करणं आणि मतदारांना म प्रचाराला कमी अवधी मिळणं या सर्व गोष्टीमुळं त्या ठिकाणी कमळाला आघाडी मिळाली, परंतु येणाऱ्या विधानसभेला हे चित्र नसणार आहे. त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघात तुम्हाला कमळ दिसणार नाही आणि अजित पवार गटाचा सुद्धा त्या ठिकाणी धुवा उडणार आणि शिंदे गटाचा तर एकच आमदार काटावर पास झालेला होता, तो सुद्धा यावेळेस नसणार, ही वस्तुस्थिती आहे. तर तुम्हाला काय वाटतं की माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीचा धुवा उडेल की परत एकदा महायु कमळ काही मतदारसंघात फुलेल, तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.